महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून अनेक महिलांचे नावे वगळण्यात आलेली आहे. कोणत्या महिलांचे नावे वगळण्यात आलेले आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पुढे दिली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आपल्या स्क्रीनवरती जे बघत आहे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय पाच जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार राज्यातील पात्र लाडक्या बहिणींसाठी चारशे दहा कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. परंतु यामध्ये एक विशेष बाब आहे. या जी आरनुसार राज्यातील अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील महिलांसाठी हा निधी मंजूर केलेला आहे आणि या निधीनुसार या महिलांना मे महिन्याचा हप्ता थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केला जाणार आहे.
जी आरमध्ये अतिशय एक महत्त्वाचा मुद्दा आहे. श्रावणबाळ योजना.
आणि संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्या महिलांना या योजनेला आधीपासून लाभ मिळत होता, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता किंवा लाभ त्यांना यापुढे मिळणार नाही. आणि तसा आदेश या जी आरनुसार महिला व बाल विकास विभागाने स्थानिक प्रशासनाला दिलेला आहे. आणि लाडक्या बहिणींनो, वर सांगितल्याप्रमाणे संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, तसेच राज्य निवृत्तीवेतन योजना असेल, या तिन्ही योजनेमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुमचं नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मे महिन्यापासून वगळण्यात आलेलं आहे. तुम्ही स्थानिक कार्यालयाशी चौकशी करून तुमचं नाव त्या योजनेमध्ये आहे का एकदा खात्री करा आणि तुमचं नाव मे महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत वगळलं गेलेलं आहे. पुढे अशा सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असं या जी आरमध्ये स्पष्टपणे दिलेलं आहे. लाडक्या बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. ही अपडेट घेऊन मी आपल्यासमोर आलो होतो. व्हिडिओमधली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर इतर लाडक्या बहिणींना शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मित्रांनो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.